प्लॅन ऑफ ऍक्शन चेंज करावी किंवा काही कार्यपद्धतीत बदल करावा.
म्हणजे काय असतं, प्लॅन ऑफ ऍक्शन चेंज करावी असं आहे की गेले गेले 50-55 वर्ष हा पक्ष एका दिशेने चाललेला आहे.
म्हणजे साहेब, यामध्ये काय आहे की
पक्षामध्ये वारंवार बदल होत गेले, पक्षाच्या नेतृत्वात नेते बदलले गेले, नवीन नवीन माणसं आली. अनेकदा आता सध्याच्या परिस्थितीमध्ये पक्षाला काही लोक सोडून जात आहेत. हे पदाधिकारी आहेत, एक लक्षात घ्या, हे पदाधिकारी काही ठिकाणी मोहापायी सोडून जात आहेत. नगरसेवक असतील, माजी आमदार आहेत, विद्यमान आमदार खासदारांविषयी तुम्ही अफवा उडवताय, पण ज्यांना जायचं होते ते गेले. भास्कर जाधव हे पक्षाचे नेते आहेत, आमचे सहकारी आहेत, राजकारणातला त्यांचा अनुभव हा मोठा आहे आणि त्यांच्यावरती पक्षाने जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. त्यांच्याकडे पूर्व विदर्भाची जबाबदारी आहे, त्यांच्याकडे पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी आहे आणि ते ते काम आवडीनं करतायत. आता वारंवार आम्ही नेते मंडळ भेटत असतो आणि उद्धव साहेबांशी म्हणजे पक्षप्रमुखांशी चर्चा करतो. पुढल्या 2 दिवसामध्ये परत आम्ही भेटणार आहोत सगळे आणि नव्यानं काही जबाबदाऱ्या कोणाला अधिक घेता येईल का याविषयी आम्ही चर्चा करू. भास्करराव जाधव जे आहेत हे कोकणातले सध्या शिवसेनेचे एकमेव आमदार आहेत, हे मान्य केलं पाहिजे. कोकण आमचा बालेकिल्ला होता, यावेळेला आम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं. मग रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, आणि आम्हाला त्यातून आता उभं राहावं लागेल. पैशाची प्रचंड ताकद आणि दहशत. दहशत कसली? रस्त्यावरती येऊन लढण्याची हिंमत नाही, पोलिसांची ताकद, पोलीस, आणि त्या माध्यमातून आमचे लोक एसीबीच्या चौकशी. आता वैभव नाईक राजन साळवींच्या विरुद्ध लावली एसीबीची चौकशी, त्याला ते सामोरे गेले. पण असं अचानक काय झालं, ते भाजपात जाणार होते, भाजपात जाणार होते अशा बातम्या आणि अचानक ते शिंदे गटात गेले. काय स्वाभिमान! हा, बाळासाहेबांचे कडवट निष्ठावंत शिवसैनिक तुम्ही, असं तुम्ही म्हणता, आम्ही नाही म्हणत. वैभव नाईकांच्या मागे लावल्या ससेमिरा, हा सगळा आमच्या मागे चालूच आहे, अनेकांच्या मागे चालू आहे. पण आम्ही खचणारे लोक नाही आहोत ना. जय पराजय होत असतात. आम्ही शिवसेनेने सगळ्यात जास्त पराभव स्वीकारलेले आहेत, पण संघटना कायम आहे. तुम्हाला जसं वाटतंय की हा गेला, तो गेला, तो गेला, जाऊ द्या, त्यांची इच्छा आहे, आम्ही प्रयत्न केले त्यांना थांबवण्याचे.
सत्ता आहे, पैसा आहे आणि मोह आहे, त्याच्यावरती कोणाला विजय मिळवता येत नाही. देवांनाही मिळवता आला नाही. इथं माणसं आहेत.
नाही, पण राऊतसाहेब, अलीकडे पक्षांच्या बैठकीत जे म्हटलं जातं, ज्यांना जायचंय त्यांनी खुशाल जावं, या धोरणात बदल झाला पाहिजे
असं कोणी म्हणत नाही. असं कोणीही म्हटलेलं नाही. या तुमच्यापर्यंत आलेल्या बातम्या चुकीच्या आहेत. ज्याला जायचंय त्याने खुशाल जावं असं कोणी म्हणणार नाही आणि कोणी म्हणत नाही. किंबहुना आमच्या कानावर जेव्हा अशा काही गोष्टी येतात तेव्हा आम्ही त्या संबंधित आमच्या सहकाऱ्यांशी, मग जिल्हा स्तरावरती असेल, तालुका स्तरावर असेल, आम्ही चर्चा करतो, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो. पण प्रत्येकाच्या काही ना काही ते अडचणी आहेत. कोणावरती केसेस टाकल्या जातात, जुन्या केसेस उकरून काढल्या जातात, पोलीस स्टेशनला फेऱ्या मारायला लावतात, बँकांची प्रकरणं बाहेर काढतात, इन्कम टॅक्सच्या नोटिसा पाठवतात. अर्थात या सगळ्यांना आम्ही यापूर्वी सामोरं गेलेलो आहोत आणि लढलो आहोत. पण आता काही लोकांची मनं फार कमजोर झालेली आहेत, कमकुवत झालेली आहेत, त्यांना लढण्याची इच्छाशक्ती त्यांची संपलेली आहे. आता त्यांना लढण्याची इच्छाशक्ती नाही, ते जात आहेत. असे मुरदाड लोक आसपास ठेवण्यापेक्षा मग आता आम्ही काय करू शकतो?
ना? पण राऊतसाहेब, तुमचे जे राजकीय प्रतिस्पर्धी आहेत, शिवसेना शिंदे गटातले नेते असं म्हणतात की 15 महिन्यात संपूर्ण पक्ष रिकामी होणार आहे, फक्त उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेच पक्षात राहणार.
आणि sanjay raut, Arvind Sawant, Anil Desai, bhaskarjadhav, Rajan Vichare, काय पक्ष मजबूत आहे. निवडणुकांमध्ये हारजीत होत असते. भारतीय जनता पक्ष सुद्धा 2 खासदारावरती आला होता आणि एक दिवस हा एकनाथ शिंदेचा पक्ष आहे ना, हा त्यांचा एकही आमदार निवडून येणार नाही असं वातावरण निर्माण होईल. आज आलंय, अमित शहाची कृपा आहे, ईव्हीएमची कृपा आहे, पैशांची बरसात आहे. पण एक निवडणूक जी आम्ही आमच्या हातून गेलेली आहे याचा अर्थ 2029चं चित्र हेच नसणार. 2029ला चित्र पूर्णपणे बदललेलं असेल. भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे एकत्र राहणार नाहीयेत भविष्यात. काम झालेलं आहे शिंद्यांचं, लक्षात घ्या. शिंद्यांचं काम झालंय, त्याच्यामुळे त्यांचं काम तमाम होणार आहे. आता सगळ्यांना दिसतंय, हे त्यांनाही माहिती आहे आणि त्यांच्या लोकांनाही माहिती आहे. त्यांचा पक्ष हा भाजपमध्ये विलीन होईल किंवा त्या पक्षातला एक मोठा गट हा कोकणमधल्या एका नेत्याच्या नेतृत्वाखाली भाजप बरोबर जाईल. हे तुम्ही इथे लिहून घ्या स्टॅम्प पेपरवरती, मी तुम्हाला सही करून देतो.